वरती हे न होण्याकरिता सामाजिक सामाजिक समजदारी असणं आवश्यक झालेलं आहे आणि सामाजिक समजदारीचं शिक्षण हे प्रत्येकाला मिळालं पाहिजे, तर असे प्रसंग घडणार नाही. स्त्री आणि पुरुष हे एकच आहेत. हे भिन्न लिंगी असले तरी ते त्यांची भावना, श्रद्धा किंवा त्यांची वागण्याची जी पद्धत असते ती एकच आहे आणि ती सम प्रत्येक माणसाने ते क आपलं कर्तव्य पार पाडायला पाहिजे. स्त्री हे देवी आहे, देवीचं रूप आहे. त्या स्त्रीचे आपण निर्भत्सना करताना आपण तिच्यासंग त्या भावनेनं वाग वागलं तर स्त्रीवर अत्याचार होणार नाही. स्त्रीवर अत्याचार करणं हे म्हणजे नासमजपणाचं लक्षण आहे आणि हा जे कोणी करत असेल त्यांनी स्वतःला त्यामधून आपण कसं समजदारीनं वागू व समाजातील स्त्रिया ह्या कशा मोठ्या होतील इकडे पाहणं गरजेचं आहे.
केंद्र सरकारने सुद्धा कायदा तयार करायला पाहिजे की असं.
केंद्र सरकारने सुद्धा याच्यावर फार गंभीर कायदा तयार करायला पाहिजे, महाराष्ट्र सरकारने तयार करायला पाहिजे. कायदा बनवून चालत नाही, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि ती अंमलबजावणी कठोरप्रमाणे झाली तर असे प्रसंग घडणार नाहीत. म्हणून सरकारने याची प्रथम दर्शनी याची दखल घेतली पाहिजे व त्या पद्धतीनं आपण कार्य सुरू केलं पाहिजे. तळागाळातल्या लोकांना हे ही गोष्ट माहिती झाली पाहिजे, म्हणजे स्त्रियांचं रक्षण आपोआप होईल.